निकालाची मतमोजणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात येत आहे. प्रभाग क्रमांक एक सातमध्ये आपल्याबरोबर ॲडव्होकेट रणजित भोसले आहेत. काय अपडेट आहे आतमधले आता?
सुरुवात एक ते सात प्रभागाची काउंटिंग चालू होती. एक ते सात प्रभागाच्या सगळं काउंटिंग अगदी व्यवस्थित रित्या पार पडलं आणि एक ते सातमधील आमचे चौदाच्या चौदा उमेदवार मोठ्या मताने, भरघोस मताने निवडून आले. जे निवडणुकीच्या काळाकाळात चालू होतं ना दहशत दहशत दहशत, त्या दहशतीला विकासाची दहशत ही अकलूजच्या गावकऱ्यांनी या मतदान रूपी दाखवून दिलेली आहे. आणि नगराध्यक्ष दोन हजार मतांनी लीडवर आहेत, दहा हजार पेक्षा जास्त आणि पंधरा हजार पंधरा हजारच मत नगरसेवक नगराध्यक्ष घेणार. सातमध्ये सात प्रभागामध्ये चौदाच्या चौदा उमेदवार मोठ्या ताकदीनं या अकलूजकरांनी निवडून दिले. मोहिते पाटलाची चमक आणि धमक ही त्यांनी या निमित्ताने या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. अकलूजमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन दहशत माजवली होती, त्याला उत्तर या अकलूजच्या नागरिकांनी या मतदान रूपी दिलेलं आहे. मी त्यामुळं एक सामान्य नागरिक म्हणून अकलूजच्या सगळ्या जनतेला धन्यवाद देतो आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की मोहिते पाटील परिवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिल्याबद्दल.
आणि अकलूजमध्ये गुंडागर्दी आहे, दहशत आहे असा एक मुद्दा उठवला गेला.
त्याच गुंडागिरी आणि दहशतीलाच लोकांनी प्रत्युत्तर दिलं आहे की नाहकपणे सुसंस्कृत घराण्याला बदनाम करण्याचा डाव ज्या लोकांनी बाहेर येऊन आखला होता त्यांना हे उत्तर आहे, मतदानरूपी उत्तर आहे. शिवरत्नावरती आजपर्यंत संयमाचं राजकारण केलं, ज्यांनी कोणी गुंडाची उपमा दिली, दहशतीचं वातावरण निर्माण केलं, अशा लोकांना ही चपराक आहे आणि नागरिकांनी दिलेली आहे, जनतेने दिलेली आहे.
प्रभाग क्रमांक चारच्या मशीनला काय घोळ झाला, तिथं काय थांबलं?
काय झालं होतं ते एरर एरर प्रभाग क्रमांक चारच्या मशीनला एरर दाखवत होता. ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा एरर काढायचा प्रयत्न केला तेव्हा दुसऱ्यांदा पण एरर दाखवला. त्यानंतर मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सगळ्या उमेदवाराला त्यांच्या प्रतिनिधीला घेऊन सांगितलं की त्यातली चिप आपण काढूया, दुसऱ्या मशीनला जोडूया आणि ते कंट्रोल युनिटप्रमाणे ते चालू, आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि त्या ती मोहसिन शेख यांनाच चांगल्या प्रकारे लीड आहे.
काय दरम्यानच्या मतमोजणीच्या काळात आक्षेप काय नोंदवला गेला आहे का? सगळं सुरळीत पार पडलं का?
कोणी अगदी चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन सज्ज होतं, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि अकलूजच्या जनतेने संयमाने आता जल्लोषोत्सव चालू साजरा करायला सुरुवात केली.
एक ते सात प्रभागाची मतमोजणी पूर्ण झालेली आहे.
यस, एक ते सातची मतमोजणी झालेली आहे. अ ब एक म्हणजे एक दोन तीन चार पाच अशामध्ये प्रत्येक वा वार्डामध्ये एक आणि दोन असे अ आणि ब चे उमेदवार होते. ते दोन्ही उमेदवार अतिशय चौदा असे सात दोन्ही चौदा असे अतिशय चांगल्या पद्धतीने ते निवडून आलेत, राहिलेले आहेत, ते सगळे शिलेदार आहेत.
सात दोन चौदा.
आणि सयाजीराजे मोहिते पाटील हे सात प्र सातच्या सातमध्ये सगळे टॉपच्या मतात निवडून आले.
उर्वरित प्रभागात काय होईल?
उर्वरित प्रभागातली जर माणसं बघितली तर ग्राउंडला काम करणारी माणसं आहेत, त्यांनी जनतेच्या विकासासाठी काम केलेलं आहे. मोहिते पाटलांच्या विश्वासावर काम करणारी माणसं आहेत.